बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देगलूर येथे रुग्णसेवा उपक्रम. नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत. आजच्या ताज्या बातम्यांपैकी एक विशेष बातमी देगलूर शहरातून. स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देगलूर येथे एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. चला जाणून घेऊया या उपक्रमाविषयी सविस्तर. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे खासदार स्वर्गीय वसंतराव बळवंतराव चव्हाण यांची ऑगस्ट पंधरा रोजी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने देगलूर शहरात मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयात एक विशेष रुग्णसेवा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमांतर्गत रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना मोफत अन्न, पाणी आणि औषधांचे वितरण करण्यात आले. मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत हा उपक्रम आयोजित केला. वसंतराव चव्हाण यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत जनसामान्यांसाठी केलेल्या कार्याची आठवण म्हणून हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी सांगितले की वसंतराव चव्हाण हे खऱ्या अर्थाने जनसामान्यांचे नेते होते. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही त्यांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केला आहे. रुग्णसेवा हे त्यांचे आवडते कार्यक्षेत्र होते आणि आम्ही त्याच मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहोत. उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. अनेकांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे त्यांना मोठा आधार मिळाला. वसंतराव स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांनी नांदेड लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस मध्ये खासदार म्हणून विजय मिळवला होता. त्यांनी आपल्या कारकिर्दीत सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार अशा विविध भूमिकांमधून जनतेची सेवा केली. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देगलूरमधील हा उपक्रम त्यांच्या सामाजिक कार्याला एक खरी आदरांजली आहे. मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि त्यांच्या मित्रपरिवाराचे या कार्यासाठी सर्वत्र कौतुक होत आहे. N C N news T V कडून स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांना विनम्र अभिवादन. पुढील बातम्यांसाठी आमच्या सोबत रहा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की देगलूर जिल्हा रुग्णालयामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या आज वतीने कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व गोरगरीब या- इथल्या रुग्णांना फळ वाटपाचा सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहे. साहेब, आज काय म्हणणार आपण या ठिकाणी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त फळ वाटप इतर कोणकोणते कार्यक्रम घेण्यात येतात सामाजिक?
उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आमच्या पूर्ण काँग्रेस पक्षाकडून, सर्व देगलूरवासियाकडून या ठिकाणी लोकनेते आमचे कैलासवासी माननीय माजी खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही सर्वजण फळ वाटप करण्याचे आयोजित केलेला आहे. आणि मागच्या काळामध्ये जेव्हा काँग्रेसच्या पडत्या काळामध्ये एक एकच नेते नेते होते आमचे, म्हणजे काँग्रेसचे झेंडे झेंडा हातात धरून ज्या त्यांनी उभा राहिले तेव्हा त्यांनी खासदार या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार झाले. आज काँग्रेस वाचण्याचं काम आमचे कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांनी केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे पूर्ण देगलूरवासीमध्ये आज जो उत्साह आहे फक्त लोकनेते कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांच्यामुळे या ठिकाणी उत्साह आहे आणि राहणार पण आहे. आणि देगलूर देगलूर शहरामध्ये त्यांचं खूप प्रेम होतं, त्यामुळं त्यांचं पूर्ण आठवणी या ठिकाणी राहण्यासाठी पहिल्यांदा पहिली जयंती या ठिकाणी आम्ही आयोजित झालेलं आहे आणि पुढच्या वेळेस आम्ही अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं ठरलेलं आहे. या ठिकाणी
पहिल्या जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. पहिल्या जयंतीला या ठिकाणी त्यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण आपल्यासोबत या ठिकाणी दिसून येते.
माननीय एक आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळं त्यांनी दिल्लीला गेलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी राहणं शक्यच नाही ना.
जसं कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबाचं तुमच्यावर प्रेम होतं, त्याच पद्धतीनं रवींद्र चव्हाण साहेबाचं सुद्धा तुमच्यासोबत प्रेम आहे का? हे त्याच पद्धतीनं तुम्हाला सहकार्य या ठिकाणी तुमच्या संपूर्ण टीमला करत आहेत का?
शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे आणि राहणार पण आहे.
ठीक आहे. नाही, काही ठिकाणी आपण या ठिकाणी अंतर्गत वाद तुमच्या पक्षामध्ये चालू आहे असं सुद्धा चित्र दिसून येते, असं चर्चा आहे.
शंभर टक्के शंभर टक्के हे कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये कधी वाद झालेला मला पण माहीत आहे, पण आता मीडियाला कसं माहीत झालं आता आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला शंभर टक्के माहीत आहे की आमच्यामध्ये वादच नाही, त्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आज
हा.
एकोणऐंशी वर्ष झाले तर ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाच्या कब्रिस्तानसाठी आपण या ठिकाणी तीन कोटी रुपये मंजूर करून आलात, इतर समाजासाठी अजून काय विकास घडून आणला?
इतर समाजासाठी भरपूर काय झालेलं आहे, तुम्ही पाहिलेलं असाल. या ठिकाणी सर्व सर्व महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी उभारण्यात आले आहे. एवढं मोठं ब बहुसंख्यभूमी या ठिकाणी उभारण्यात आले आहे. या ठिकाणी पाण्याच्या टाकीचे सुद्धा पुढच्या पा पन्नास वर्षाचे विचार करून या ठिकाणी दोन पाण्याचे टाकीसुद्धा या ठिकाणी काम चालू आहे. असं अनेक विकास झालेले आहे, तुम्ही पाहिलातच या ठिकाणी. धोबी समाजाला दिले. या ठिकाणी जेवढे समाज आहेत सगळ्या समाजाला सभागृहासाठी देगलूर नगर परिषदेने जागा दिलेली आहे.
या ठिकाणी आज आमच्यासोबत देशमुख ताई सुद्धा आहेत. देशमुख ताई, काय म्हणणार आपण आज या ठिकाणी फळवाटपाच्या कार्यक्रमावर?
स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि पडत्या काळामध्ये ज्या वेळेला काँग्रेस पक्षात एक पण नेता उभा नव्हता, अशा काळात आमच्या वसंतराव साहेबांनी आमची साथ दिली आणि ती साथ निभवण्यासाठी आमचे मोगलाजांना शिरशेटवार चारच मावळे सोबत घेऊन आज बहुमताने त्यांना निवडून दिले. आणि पण ते राहिले नाहीत आमच्या ह्याच्यात, त्यांच्या स्मरणार्थ आज आम्ही इथं फळ वाटप करत आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. आणि आमच्या याच्यामध्ये कुणाचा वाद विवाद नाही, आमचं कुटुंब एकत्र आहे.
कैलासवासी
हे आता विरोधी पक्षवाले काही उठवतात, आमच्यात वाद नाही, एकत्र कुटुंब आहे आमचं.
अजिबात नाही. आम्ही चारच मावळे काँग्रेसमध्येच राहणार आणि जिंकून दाखवणार. आमच्या वसंतराव साहेबांच्या वेळेस प्रत्येकाने आमची टिंगल केली, अरे चिल्लर लोक राहिले, कोणीच नाही याच्यामध्ये, तरी पण भरभरून मताने आम्ही निवडून दिलेला आहे साहेबांना. पुढे इथेच होईल आणि अजिबात बीजेपीच्या वाटेवर माझा कार्यकर्ता आणि मी, आम्ही कोणीच नाही.
या ठिकाणी तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत. काय सांगणार ताई, आज तालुका अध्यक्ष आहेत आपण?
अ, सर्वप्रथम अ, सर्व जनतेला माझ्याकडून अ, ता- देगलूर तालुका काँग्रेस अध्यक्ष या नात्याने अ, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपले स्वर्गीय क- कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांची पण जयंती आहे. सर्वप्रथम अ, सुरुवातीला आम्ही आपल्या काँग्रेस अ, म्हणजे अ- अध्यक्ष या नात्याने आपल्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये त्यांच्या स्मृतीस वंदन करून त्यानंतर ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आज त्यांच्या स्मृतीच्या अ, म्हणजे जयंतीच्या दिवशी याचा अ, जयंतीचा हे साधून आपण या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम करत आहोत. आणि कैलासवासी स्वर्गीय वसंतराव चव्हाणच्या साहेबांच्या बद्दल मी एवढं सांगू इच्छिते की जेव्हा नांदेडला आपल्या काँग्रेस पक्षाला अ, जेव्हा खऱ्या अ, एका ताकदीची गरज होती तेव्हा साहेबांनी आपल्या तब्येतीचा विचार न करता आपला काँग्रेस पक्ष एकनिष्ठ राहावा आणि स- पुन्हा ताकदीनं लढावं यासाठी त्यांनी आपल्या तब्येतीचा विचार न करता आपल्या काँग्रेस पक्षासाठी त्यांनी एक खंबीर नेतृत्व स्वीकारलं होतं आणि आपल्या सगळं सर्व जनतेना त्यांना साथ देऊन आपल्या काँग्रेस पक्षाचा झेंडा पुन्हा फडकवला होता. त्यानंतर अ, सा- साहेबांचे काही का तब्येत बिघडली असल्यामुळे त्यांचं अ, हे झालं, देहांत झाल्यानंतर पण सुद्धा आपण त्यांच्या मुलाला त्याच काँग्रेस पक्षाकडून सर्व जनतेने सहकार्य करून परत खासदार या पदासाठी आपण निवडून आणलो आहोत. त्यामुळे आपल्या काँग्रेस पक्ष एकनिष्ठ आहे आणि येत्या काळात पण राहील.
जी जयंती आहे त्यांच्या जयंतीनिमित्त आज देगलूरच्या उपरुग्ण रुग्णालयामध्ये मोगलाजी अण्णा सिरसटवार यांच्या नेतृत्वाखाली फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्ताने आपल्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो. माननीय वसंतराव चव्हाण साहेब हे सामान्य माणसाचा कणा होते, काँग्रेस पक्षाची संजीवनी होते. आ, काही लोक काँग्रेस पक्ष सोडून गेल्यानंतर काँग्रेसमधली सैनिक फार हवालदिल होती, आपला सेनापती नाही अशा पद्धतीची वल्गना सुरू होती. तर नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस शाबूत आहे आणि काँग्रेस जसा बालाकी पूर्वी होता आजही क-, ब-, बालेकिल्ला आहे अशा संबोधित करून त्यांनी सर्व काँग्रेस जनांना एकत्र करून बहुजनाच्या प्रश्नासाठी त्यांनी उकल करून त्यांनी या लोकसभा लढवली आणि प्रचंड मताने विजयी केली. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव चव्हाण साहेबांनी केली. या ना-, देगलूर शहरामध्ये एकाएकी पिंड लढवण्याचं काम मोगलाजी शिरशेटवार आणि काँग्रेस अ, मधल्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं. आज सध्या पाहताय परिस्थिती, पायाभूत सुविधासाठी लोक झगडत आहेत. काँग्रेस पक्ष, राहुल गांधी यांचे नेते की वोट चोरीच्या निमित्तानं या देशामध्ये वादळ उठलेलं आहे की ही सरकार जे आहे अनैतिक सरकार झालेलं आहे, वोट चोरी करून झालेलं आहे आणि सामान्य माणसाचा आवाज दबला आहे. वाम मार्गाने झालेलं सरकार आहे, त्या सरकारला नैतिक राहण्याचा अधिकार नाही आहे, असं त्यांचे चिरंजीव वसंतरावचे रवींद्र चव्हाण हे राजीव राहुल गांधीच्या खांद्याला खांदा लावून आज संसदेमध्ये भांडत आहेत आणि सामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडत आहेत. इथला पीक विमा असेल, इथला रस्त्याचा प्रश्न असेल, ज्या पायाभूत सुविधा आहेत आणि सामान्य माणसाचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन लोकसभेमध्ये मांडत आहेत. आणि आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांची जयंतीनिमित्त आठवण झाली पाहिजे आणि त्यांच्या ज्या विचाराचा विचार होता, सामान्य माणूस हा कणा होता, त्यांना पुन्हा एकदा शक्ती देण्याचं काम इथले काँग्रेसजन करत आहेत. काही लोकांमध्ये संभ्रम उठलेला आहे की काही लोक काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार आहेत. भाजपमध्ये जाण्याची तिथं जागा आता कुठे शिल्लक राहील, आज बसायला जागा नाही आहे. त्यामुळे लोक आता इनकमिंग काँग्रेसमध्ये काही दिवसात होतील. मी काही दिवसात भाजपमध्ये होतो, मला म्हणाले लोक की काँग्रेसमध्ये तिकीटच नाही, पण तसं नाही आहे. आपण विचारासाठी आहोत. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा विचार लोकांमध्ये रुजवण्यासाठी देगलूर आणि देगलूरच्या भागामध्ये काँग्रेस सशक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करूया.